पाय
इकडे येते ती.
आहेत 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 आहेत. पसा मारायला लागेल पसा. अरे जाम झालाय. संदेश पण आला, आवडी आला, पहिलाच भाटे भेटलाय सफेद आणि आजचा प्लॅन मित्रांनो चिंबोऱ्या पकडायचा आहे आपला. आणि मस्त आहे ना, सकाळपासून जोरदार पाऊस पडत होता आणि आता मस्त आहे ना, पाऊस पण थोडा निवाला आहे. आणि आपण चाललोय चिंबोऱ्यांसाठी. आणि आपल्यासोबत आहेत ना मेंबर भरपूर आहेत, पण सोबत नाही आहेत, अर्धे पाटे आहेत. हा बघा, अर्धे दोघं जण पुढे आहेत आणि पाठून अजून येत आहेत भरपूर, म्हणजे तिघं चौघं जण तरी आहेत. तर चला आपण आहे ना पहिले जाऊन सुरुवात करूया पटापट. बारका कुत्रा बघ कसला डेंजर आहे, कुत्रा डेंजर आहेत एकदम. हा बघ बारका बघ. आईला तुम्ही आहे का? आम्ही वर चिंबोऱ्याला जातो.
काय तरी आहे बाबा.
आहेत मासं थोडंफार
हे घे, हे घे, हे घे, आई ते. कसा माय?
आहेत आहेत.
आता घेर येऊ सकट.
कारमुंगे आहे तो. अरे हे बघ डेंजर आहेत, मागाशी लक्षच नाही माझा, इथं उभा होतो तरी.
घे त्यांचा पण घे फोटो.
आणि आम्ही आलो इकडे खेकडे उकरायला आणि इकडे ढऊ उपसतायत. ते बघा इकडचे आपल्या माणसं आहेत ना, ढऊ उपसतायत. तुम्हाला दाखवतो. दगड पलटी केली तर भेटतील ना, ही करायची हो
हिला परत
पलटली काय पाय
इकडे येते ती.
आहेत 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 आहेत. पसा मारायला लागेल, पसा मारायला लागेल.
घमेल घ्या जवळ, घमेल. हाय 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 घमेल हाय.
तिकडे उपसायचं काम चालू आहे ते बघा. अरे जाम झालंय. संदेश पण आला, आवडी आला, मेलं हजार माणसं मेलं तिथं. तिकडे मुरे बघा, मुरे मुरे थांबा दाखवतो तुम्हाला. हे बघा इथं मुरे मासे बघा किती आहेत. आणि इकडे खवले आहेत, ह्याच्यात जाम आहेत, बारीक बारीक आहेत.
ह्यात कुठं?
हे बघ मुरे मासे जाम, म्हणजे मेहनत असते ढव उपसायची. आणि ढव उपसून इकडे आहेत ना मासे पकडतायत. आणि मुरे मासे आहेत हे बघा, मुरे मासे पकडतायत. आणि आपल्याला पकडायचे चिंबोऱ्या. तर आपण आहे ना वरच्या साईडला जाणार आहोत. आणि इकडे बघा मासे उपसायची मजा बघा, इकडे ढव उपसतायत. पुढे
कुठं पण असं आहे त्या किती वेळा काय?
चला इकडं मोरे मासे पकडतायत आणि आपल्याला जायचं खेकडे पकडायचे, तर जाऊया पटापट चला. आणि आज आहे ना मुंबईची पूर्ण गँग इकडे आली बघा. म्हणजे 1 2 3 4 5 6 7 7 8 जण आहेत काहीतरी. आणि इकडे बघा संदेशदा पण आला खेकड्यांना,
नमस्कार मित्रांनो.
खास खेकड्यांसाठी आलाय. कधीच तो कधी बघितलाय नाही त्याला चिंबोऱ्याना, पण आज आलाय.
असं बघत असेल पकडायला गेला का
आणि इथं खेकडी भेटले, दगडी खाली आहे, डिगाच्या लागते. हे ना हात घालायसारखं रे,
इथं टाकू आत. नाही
आवडी.
काहीतरी चेकारला.
पकडशील.
अरे गेली वर गेली परत जाते तिकडे जाते वरती आजाक येते इकडे पूर्ण येते.
इकडं तर नाही.
पहिली तिकडे चिंबोरी दगडी खाली आहे बघा, लागले पण हाय कालडण पण काका.
बाहेर कुशी आहे.
पहिले बोनी तर झाली, मस्त साईज आहे.
काय हातात लागले खालास.
चल अरे पिशवी तिकडे राहिली खाली.
हा आंगड्या घेतो मी.
मित्रांनो, नाना जर भूक लागली तर असंच कच्च्या आंगड्या खायचे.
हा
त्यात प्रोटीन जास्त आहे.
प्रोटीन जास्त आहे.
आयुर्वेदिक. कुत्र किती आहे, गँगच्या गँग आहे, घसरली तर सोडणार नाही.
हो खोपल्याने कुठं
ठीक आहे, हाय काय रे कोयती?
होय, ते घे ना मग.
एक बिल आहे चांगला, खेकडी लांब असेल वाटतं.
हा मोठा विला बिल कुठं नक्की
खाली गेला काय ह्या साईडला फिर हाय ना, काय डुबला खेकडी?
खेकडे जाऊ बारकी आहे.
सावली बारीक आहे तिथं बसलेली, घ्यायची तिला नको ना, जाम बारीक आहे. आणि इकडे बघा अजय भाऊजीनं बघ काय भेटलाय, चवीचा भाट्या बोलतो. आईला हो रे डेंजर आहे खरं तर घ्यायचा ना, मजबूत आहे. पहिलाच भाट्या भेटलाय, सफेद खेकडा, सफेद खेकडा. हे घेतोस ना? खेकडे पकडायसाठी मेहनत बघा, दगडी बिगडी किती मोठ्या मोठ्या उपटायला लागतात कडक. तिकडे पण ओमकार शोधतोय आणि इकडं अजय
अरे बे अडका बघ. भील आहे.
विलाय.
निघाल आता हलवतो मी इकडं.
चांगली काढायला चांगली पण चावल.
अजय तर तुझ्या पण हाताला लागते.
ना इकडून यार भरावा आहे ना.
आई सवारी दिसतो आहे
मोठे आहे ना उम्या?
इथं काय कोपऱ्यात आहे.
आहे कोणतरी.
नाही ते.
नाही बघितले
हा, बरी आहे, बरी आहे,
बघा.
मस्त आहे.
बारकी आहे या.
एवढी पण बारकी साईज नाही, घ्यायसारखी आहे,
इकडे इकडे सरळ हात घाल उम्या तिकडून आता.
घ्यायसारखी. काय दिवड, ह्याच्यात पण दिवड आहे.
जाम मोठा दिवड आहे आज एवढा काळा.
हा तिकडे डिग्याला एक भेटली खेकडी. कसा केवढी साईज आहे, बरी आहे, घे, घ्यासारखी आहे. मस्त काढला तिथून पटापट.
म्हणजे
हा हा हे बघ दोन काढला तिथून, घे. खतरनाक लागो. अजून आहे काय बघ, कशी नाही तिथं.
अजून मोठी असेल.
नाही काय मूड आला होता तो थोडा
आणि इकडं पाण्याची साफसफाई चालली. काल पाऊस भरपूर पडला, पूर्ण आहे ना पाला साठलाय. तर बघा कचरा जाते भावत. चल संध्याचा पुढं.
चला.
बघशील.
हो घे उपट. तुझ्या उपटाच्या नादात मुंबईला जात आहे, फुफ्फुस फाटून बाहेर येतील. घे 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 होऊन दे.
उपटला आला पाणी खदून.
काय खेकडे
वाटण
आता, खेकडे असले तरी काय होईल.
चला खेकड्या वाकडायचा मूड नाही कोणाचं.
माशांचं प्रमाण जाम आहे हो. हा पाणी उपसायचा बोललो तर 4-5 मशीन.
ती बघ, ती बघ बिला बघ कसली उकरले. ते बघा जायच्या टायमाला नेमकी, जायच्या टायमाला नेमकी काढला आणि खेकडे. ती बघा तिकडं ह्या दगडी खाणून आहे ना, इकडे एक चिंबोरी गेली बघा, इथंच आहे कुठेतरी भेटली.
सोडून दे.
हा सोडून देऊ. ही काय घ्यायसारखी आहे.
हे काय तो
ती किती आहे मोठी आहे बघा. ही मस्त साईज आहे, मोठी साईज आहे, एकदम भरीव खेकडी आहे.
एकदम भरीव खेकडी.
चला आणि आपल्याला भेटली छोटी साईज आहे, आपण सोडून देऊ. ती बघा गेली.
आणि त्या दिवशी स्टोरी काय, जयेश आणि जाधव गजा.
चला चला आता आता चाललोय घरी आपण. आणि आज कसं माहिती आहे, कुणाचाच मूड नव्हता खेकडे पकडायचा. स्टार्टिंगपासून जरा मूड झालेला तिकडे त्या नदीला, आणि इकडे तर अजिबात नाही, कारण सगळी कंटाळली. आणि दोन मेंबर कमी पण झाले आपले, साहिल आणि प्रसाद गेला खाली शर्यती बघायला. तरी पण आपल्याला चिंबोऱ्या भेटल्यात थोड्याफार. तर चला, कशी वाटली व्हिडिओ नक्की आपल्याला कमेंट करून सांगा, आणि कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. चला.